एक पोरगं असंच गल्लीत आपलं सगळे पोरं जमतेच, मग तिथं आलं एक पोरगं ते. मग ते शिकायला अमेरिकेला होतं. शिकायला म्हणजे म्हणण्यापेक्षा त्याचा जन्मच तिकडं झाला, पण त्याचे आईबाप इकडचे, म्हणून ते आले गावाकडं. तर ते शिक्षणामुळं ते बरेच दिवस झाले इकडं आलंच नव्हतं. मग ते एकदम पुढं मग आलं ते ते इंग्लिशची 10वी झाली त्याची आणि मग ते इकडं आलं. तर इकडं बाहेर आता आल्यावर घरातून बाहेर खेळायला आपलं पोराची मिसाळायला गेलं, त्याला इंग्लिश, मराठीचा अजिबात त्याला पत्ताच नाही. मग पोरांनी त्याला विचारलं, तो पण पोरांना विचारित होता, इंग्लिशमध्ये बोलायचा. आता ती इंग्लिश हिंदी मी मोडकं तोडकं कसं बी बोलते, पण तुम्ही म्हणताना हिंदी, ते इंग्लिश बोलत होता. तर ते पोरांना काही कळेना. पोरांनी सांगितलं मराठी मराठी, तर तो म्हणायचा या या. तर पोरं म्हणले या काय, या आणि जावा नाही काय, मराठी बोलता येतं का नाही? मग ते परत एक पोरगं आलं आणि त्याने विचारलं मोडकं तोडकं आपलं माझ्यासारखं इंग्लिशमध्ये, इंग्लिश इंग्लिश मराठी मराठी. मग ते इंग्लिशमध्ये त्याला विचारलं, तेव्हा ते म्हणला नो नो नो. मग ते पोरं म्हणले हां याला बोलता येत नाही या मराठी अजिबात. मग ते त्याला मराठी येत नाही, ह्यांना इंग्लिश येत नाही, दोघांची गाठ पडली का नाही चांगलीच. मग ते ही पोरं आपल्याकडची पोरं काय म्हणली इकडची, त्याला लागली शिव्या द्यायला. <clears throat> आता त्या शिव्या मी नाही देऊ शकत, मला इथं जर कोणी काही बोललं ना वाईट वाटतं तर मी बोलत नसते काय. मग ती पोरं इथली लागली शिव्या द्यायला, तुझ्या आईला माझ्या आईला, माझ्या आईला नाही, माझ्या आईला नाही बरं का, तुझ्या आईला, नुसतं तुझ्या आईला. ते अस्सल शिव्या दिल्या तरी ते काय म्हणायचं, या या. हे तसं तसं ते शिव्या द्यायचे, अस्सल शिव्या द्यायचे. आणि मग शेवटला लईच रट्टून शिव्या दिल्यावर म्हणला ते पोरगं म्हणतं गोड गोड गोड. बघा मग ह्याच्यासाठी आपली मराठी भाषा आपल्याला आली पाहिजे. <clears throat> आपण कुठे मातृभूमीत आहे ना, भारत माता आहे नाही, तर आपल्याला मराठी भाषा आली पाहिजे. मराठी भाषेत कसं कुणीकडून बी कसं बी बोललं तरी ते आपल्याला हे होतं. म्हणून मराठी भाषा मी जरी कुठे गेले ना तर मला जर ते समोरचे माणसं इंग्लिश बोलायला लागले तर एका ठिकाणी तर मी सरळ सरळ सांगितलं होतं मराठीत आई घालायची. हां, हे सांगेन मी एवढं, दुसऱ्या शिव्या बिव्या काय सांगणार नाही बरं का, एवढं सांगेन. तर आपल्याला काय पाहिजे, मराठी पाहिजे. तुम्ही इंग्लिश शिका ना, पण त्याच्याबरोबर मराठी पण शिका.
कसं बरोबर आहे का काय आहे? जर आजीचं काही चुकत असेल तर ते बी कमेंट करून सांगा आणि बरोबर असेल ते बी कमेंट करून सांगा. पण आजीला कमेंट करा आणि ते काय ते सरप्राईज काय म्हणतात ना, सरप्राईज, ते पण करा.